डीएचओ जे आहेत, डीएचओ जे आपले बैलकर आहेत का काय आहे, काय नाव नेमकं, भायकर आहे का बैलकर? भुयेकर, सचिन भायकर. या माणसाची भाषा अत्यंत उर्मट आहे. त्या लोकांच्या ट्रान्सफर अशा केल्या जातात की तो बिलकुल इकडून तिकडून त्याच्याकडे झाला पाहिजे, त्यांना लुटलं जातं. कालचाच विषय आहे की मी एका कोणत्या तरी पीएचसी करता एका व्यक्तीला मी शिफारस पत्र दिलं. अक्षरशः म्हणजे तू भले काम नको करू ना बाबा, ज्याला पाठवलंय, ज्याला पत्र दिलंय त्यालाच तो सांगतो. मी असे गणत आमदार पाहिले, असे गणत पत्र येतात आमच्याकडे. नेमकी नेमकी काय एवढी काय गुरमी आलेली आहे त्याला? जर का अशी पद्धत असेल एखाद्या अधिकाऱ्याची, अक्षरशः लुटमार करतो, औषधींचे पैसे घेतो, बदल्या करायचे पैसे घेतो.
भाऊ, हा आपण याला जोडून एक विषय सांगतो.
भाऊ, 2 मिनिटं.
मी प्रयत्न
2 मिनिटं, 2 मिनिटं. हा जो विषय आहे ना, 2 मिनिटं. बरेचसे असे अधिकारी आहेत की जे लोकप्रतिनिधींचा मागून अवमान करतात. तीन तीन पाच पाच लोकांमधून निवडून आलेले लोकप्रतिनिधी अशा पद्धतीने अवमान करणं, मला असं वाटतं की अशा अधिकाऱ्यांची अकार्यकारी पदावर बदली करावी असा ठराव जिल्हा नियोजन समितीने करावा. कमीत कमी 3 वर्ष तरी अशा अधिकाऱ्यांची अकार्यकारी पदावर नियुक्ती झाली पाहिजे. मागच्या कार्यकाळात एक पोलीस अधिकाऱ्याने एका आमदाराशी वागले म्हणून तो सगळा ठराव हा विधानसभेत झाला. विधानसभा सदस्यांच्या वागणुकी संदर्भातलं परिपत्रक वारंवार आलेली आहेत की त्यांच्याशी कशी वर्तणूक सगळ्यांनी करावी आणि अशा पद्धतीने विधानसभा सदस्यांचा अवमान होत असेल तर हा जिल्हा नियोजन समितीचा अध्यक्ष म्हणून तुम्हाला विनंती आहे की त्यांची 3 वर्ष अकार्यकारी पदावर बदली करावी असा या जिल्हा नियोजन समितीने एकमुखाने ठराव करावा.
कुठे आहेत त्यांना तुम्ही बोलवा ना, काय त्यांचं काय म्हणणं आहे? आम्ही काहीतरी खोटं बोलतो, खरं बोलतो, काय नेमकं? आणि मंगेश दादांनी जो ठराव मांडला त्याच्यावर आपलं काय मत आहे तेही सांगा.
भाऊ, लोकप्रतिनिधीशी प्रशासकीय अधिकाऱ्यांनी कशी वर्तणूक करावी याचे शासनाचे वेळोवेळी आदेश निर्गमित झालेले आहेत. जर त्या आदेशाची अंमलबजावणी होत नसेल तर जिल्हा नियोजन समितीचे अध्यक्ष म्हणून आमचं संरक्षण करणं हे तुमचं काम आहे. अशा अधिकाऱ्यांची 3 वर्ष अकार्यकारी पदावर बदली झाली पाहिजे असा एकमुखी ठराव करा. त्या ठरावाचा पाठपुरावा आम्ही राज्य स्तरावर करून घेऊ.
मी या ठिकाणी सगळ्या अधिकाऱ्यांना विनंती करतो की प्रोटोकॉल प्रमाणे जो काही गोष्टी त्याच्यामध्ये लिहिलेल्या आहेत त्याच्या व्यवस्थितपणे प्रत्येक क्षणी, आणि आपण सगळे या ठिकाणी कार्यालय प्रमुख आहात आणि कार्यालय प्रमुखांचे म्हणजे निमित्ताने आपल्याला याची अंमलबजावणी करणं अपेक्षित आहे. आणि आपले अधीन असलेले सगळे कर्मचाऱ्यांनी पण अधिकाऱ्यांनी म्हणजे सर्वसामान्य लोकप्रतिनिधीच्या ॲज पर प्रोटोकॉल ज्या ज्या गोष्टी ठरण्यात आलेल्या आहेत त्या त्या गोष्टीची अंमलबजावणी करणं अपेक्षित आहे. माझी सर्वांना विनंती आहे, मी स्वतः करतो, तुम्हाला पण करायला पाहिजे.
अधिकारी वारंवार सूचना देऊन ऐकत नाही, त्या भुईकरांची आपण अशासकीय पदावर साहेब भाऊ आपल्याला एक्झाम्पल सेट करावं लागेल. वर्षानुवर्ष आपलं तेच चालतं. एखादा अधिकारी बघा, हे बऱ्याच अधिकाऱ्यांच्या तक्रारी, ते आमदारांना एकदम अशा पद्धतीने वागणूक देतात, इतक्या चुकीच्या पद्धतीने चुकीचं लूजटॉक करतात आपल्या मागून. अशा अधिकाऱ्यांच्या बाबतीत एक एक्झाम्पल सेट करायचंय. भुयेकरांचं अशासकीय पदावर तुम्ही फक्त ठराव करा, मी जाऊन सीएस ला भेटतो, त्यांचे आम्ही पाहतो. या भुयेकरांचं केलं पाहिजे.
आता बर का भाऊ, कालचा विषय आहे तो वैभव गायकवाड आता फोनवर आहे. हा मुलगा, या मुलाजवळ मी पत्र दिलेलं होतं. वैभव, तुला नेमका काय विषय होता रे बाई सांग.
ते साहेब बोलले मला की असं शिफारस पत्र वगैरे आणून असं काही होत नाही आणि तुम्ही आमदारांना माझ्या खोट्या कंप्लेंट करताय आणि याच्याने काहीच होणार नाही. मी आता आमदाराला फोन लावून सांगतो की या कॅन्डिडेटला काहीच येत नाही, मला अशा व्यक्ती ठेवायची नाही.
म्हणजे इंटरव्ह्यू घेतली, इंटरव्ह्यू घ्यायच्या पहिलेच चालू पडले ना?
हो, इंटरव्ह्यू घ्यायच्या पहिलेच त्यांनी सांगितलं. पहिला विषय असा केला की तुम्ही तिथे जाऊन आले का म्हणे.
बोला, आता अशी परिस्थिती जर असेल तर आमदार हे काय झकमारी करायची का? यांची एवढी हिंमत आहे का मग? हे काचेच्या भांड्यात राहता, हा? दररोज उठून यांच्यावर टार्गेट असतं की एवढं कंप्लीट केल्याशिवाय घरी जात नाही लोक.
भाऊ, दुसरा ठराव याचा एक करा, यांची ओपन इन्क्वायरी अँटी करप्शन कडनं एसीबी कडून या अधिकाऱ्यांनी असंपदा कमवली आहे, यांनी अनेक लोकांकडनं पैसे वसूल केले, यांची डीपीए डिसप्रपोर्शनल असेल याच्या खाली एसीबीची चौकशी चालू करावी, हा पण ठराव करा इथं. हे त्यांच्याशिवाय सुधारणार नाही.
आणि मी देतो कंप्लेंट देतो, जर तुम्ही नसेल करायचं तर आम्ही कंप्लेंट देतो.
नाही भाऊ, तुम्ही नसेल केलं तर आम्हालाही अधिकार आहे. आमचा अध्यक्ष म्हणून तुम्हाला विनंती आहे, तुम्ही केलं पाहिजे.
नाही नाही,
नसेल तर आम्ही वैयक्तिक तक्रारी करू.
ऐकून तर घे, पूर्ण ऐकून तर घ्या. शेवटची मिटिंग याचा काही त्रासदायक काम
नाही, 5 वर्ष आम्ही आमचे अधिकार गाजवले नाही.
म्हणजे आम्ही शेवटच्या मिटिंगला त्रास सहन करायचा का?
अधिकारी आहे, आता चुकले तर आपण त्यांना कार्यकारी पदावर पाठवू, ठराव करू, पण ते सीबी सीबी हा काही आजचे आज चांगला दिवस आहे, शेवटचा दिवस आहे.
लहान मुलं आहेत का?
त्यांचं म्हणणं काय त्यांना विचारा,
तुम्ही 5 वर्ष आपण जर हे केले तर
त्यांचं म्हणणं काय?
त्याचं उत्तर तर
त्यांचं काय म्हणणं काय?
आपण करू ना, हा ठराव करतो ना तुमचा की शासकीय पदावर पाठवण्याचा ठराव करतो, आपण फक्त कारवाई करा.
त्यांचं म्हणणं तर विचारा.
पण ते सीबी सीबी याच्या भानगडीत काही पडू नका.
हो भाऊ, त्याला उत्तर द्यायला.
चला पुढचा विषय घ्या, चला.
अरे पण त्याला उत्तर तर द्यायला.
सर नमस्कार.
हा बोला. तुमचा काय प्रॉब्लेम काय?
सर, काही अडचण नाही सर. आपण दर महिन्यात दोन वेळा मुलाखतीद्वारे ते भरती करतो. सन्माननीय साहेबांनी जे उमेदवार पाठवले होते तर ते 10 तारखेला इंटरव्ह्यू ऑलरेडी झालेले होते. एकच पद रिक्त होतं सावखेडा, तर त्या महिला उमेदवार होत्या. मग त्या सावखेड्याच्या ठिकाणी कार्य करण्यासाठी इच्छुक असेल तर मी त्यांना विनंतीने बोललो होतो आणि त्या तयारी होत्या. काल आपण दुसरा महिन्यातला जो इंटरव्ह्यूचा दिवस होता त्या इंटरव्ह्यूला उपस्थित होते. अजून आपण कुठली काही निवड वगैरे केलेली नाही आणि त्यांची निवड करण्यासाठी काही हरकत नाही सर. म्हणजे ते
अरे ती हरकत गेली खड्ड्यात.
काम करू नका एखादा अवतार.
आमचं काय, आम्ही काय सगळं तुम्हाला आमचं काम 100% ऐका, आम्ही करा, आम्हाला तुमच्या अडचणी माहीत असतात. आम्ही सांगतो की ठीक आहे साहेब, नाही होतं जाऊ द्या म्हणून, पण मी व्यवस्थित बोललो, थोडंसं मान ठेवला, प्रोटोकॉल पाळला, तर अडचण काय आपल्याला?
याबद्दल मी सन्मान्य माफी मागतो काही माझ्याकडून जर
आम्हाला कळलं की 100% काम होऊ शकत, त्याचा आम्ही मत आहे, आम्ही सांगतो टाइम नाही जमत का, ठीक आहे जाऊ द्या, आता पुढच्या अडचण येतात, हे आम्ही चूक करतो, 10 वेळा म्हणतो, पण थोडं जरा प्रोटोकॉल पाळा थोडं, असं काय
भाऊ जरी असलं
याबद्दल साहेब मी माफी मागतो.
चला ठीक आहे.
आता एक अरे हो बाबा, ऐका ना, आता करतो ना ठराव, पण तुम्ही आता बाकी पोटावर नका मारा, जाऊ द्या ना, झालं आता करतो ना ठराव, जाऊ द्या ना.
फक्त याचा ठराव करा तुम्ही.
ते मुक्ताईनगरचा बीएमएस एमबीबीएस बीएमएस काय करते ते विचारा.
त्याचे ठराव करायचा का?
हा, ते यांना हे विचारा प्रश्न.
पीएचओ साहेब, मेरिटमध्ये आहे ना, एक महिन्यापूर्वी ते मेरिटमध्ये नाही होता, आज मेरिटमध्ये आहे असं सर जरा
शिवाजी ठराव सांगितलं मी, काढून घेऊ, बदल द्या आता.
ते आहे ते.
आता याच्या पुढे बाबा चांगले बोला तुम्ही.
जिल्हाधिकारी महोदय,
तो म्हणाले काढून घेऊ.
गिरीश भाऊ बोलले ते ऐका, चांगलं बोला.
अध्यक्ष महोदय,
आम्हाला रोज दिवसभरात हजार लोक भेटतात, आम्ही नाही बोलत असत, तुम्ही कसं काय करता?
मंगेश दादा चव्हाण यांनी जो ठराव मांडलेला आहे त्या ठरावाला मी अनुमोदन देतो आणि माननीय अध्यक्ष महोदयांनी हा ठराव मंजूर करावा अशा पद्धतीची विनंती करतो. काय?
भाऊ म्हणजे तुम्ही ठराव पाठवताय
अरे आता त्याला पुढच्या सभेमध्ये मंजुरी घ्यावी लागेल मध्ये.
भाऊ, घेऊ ना आपण.
तो विषय कायम करायचा असेल तर पुढच्या वेळेस.
आपण सगळेजण पुन्हा येऊ. जनतेची कामं करणारी लोकांना कोणी थांबू शकत नाही.
हे आता अरे
मागील सभेचा
तुम्ही ठराव करा, पुढच्या वेळेस आपण ठराव मंजूर नियमित करू.
प्रोसिडिंगला मंजुरी घ्यायला तर पुढच्या मीटिंगमध्ये
घेऊ आपण, तो बाय डिफॉल्ट मंजूर होतो मागच्या.
चला ठीक आहे.
ठीक आहे ना बाबा, ठीक आहे.